मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
विधानसभा निवडणुकीमध्ये मंत्री जयकुमार गोरे यांना निवडून देण्यात त्यांचे बंधू शेखर गोरे यांचा मोठा वाटा राहिला आहे. दरम्यान सुरुवातीला दोन्ही भावांमध्ये असलेले मतभेद मिटवून शेखर गोरे यांना देखील आमदार करण्याचा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर सातारा जिल्ह्याला शेखर गोरे यांच्या रूपाने नवीन आमदार मिळणार आहे. स्वतः गोरे यांनी तसं एका कार्यक्रमामध्ये वक्तव्य केलंय. लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये माण विधानसभा मतदारसंघातून भाजपचे सध्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झाला. या विजयात मोठा वाटा हा त्यांचे बंधू भाजपचे नेते आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक शेखर गोरे यांचा होता. या निवडणुकीच्या आधीपर्यंत या दोन्ही भावांमध्ये विधानसभेच्या जागेवरून मोठा वाद होता, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवून दोन्ही भावांना एकत्र आणले. याबाबत स्वतः शेखर गोरे यांनी एका जाहीर कार्यक्रमात वक्तव्य केलंय. यावेळी बोलत असताना ते म्हणाले, सप्टेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर शेखर गोरे आमदार होणार हे मी जबाबदारीने सांगतो. माझ्या कार्यकर्त्यांनी या मतदारसंघामध्ये भाजपचा उमेदवार निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस केला आणि त्यामुळेच येणाऱ्या फेब्रुवारीच्या आसपास माझ्या कार्यकर्त्यांना नक्की न्याय मिळेल.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.